मंदिर चोरी आणि घरफोडी करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांच्या टोळीस व खोपोली मुख्य बाजारपेठेतील मोबाईल दुकान फोडणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांच्या टोळीस पोलिसांनी केले जेरबंद. गुन्हे उघडीस आणण्यात खोपोली पोलिसांना आले यश. दिनांक 7 जुलै रोजी रात्री 11 ते दिनांक 8 जुलै सकाळी 9च्या दरम्यान खोपोली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामधील काटरंग रोड लगतच्या श्री माता महालक्ष्मी मंदिराच्या मेन गेटचा व मंदिराच्या गाभाऱ्याचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडून मंदिराच्या गाभाऱ्यातील दानपेटी व त्यामधील जमा रक्कम घरफोडी करून चोरी करण्याची घटना घडली होती. तसेच दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 10 ते दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 7च्या दरम्यान खोपोली बाजारपेठेतील जनता मोबाईल या दुकानाचे लोखंडी शटर अज्ञात चोरट्यांनी कोणत्या तरी हत्याराने उपकून दुकानातील इलेक्ट्रॉनिक वस्तू व काही रोख रक्कम घरफोडी करून चोरी करण्याची घटना घडली होती. मंदिर चोरी आणि मोबाईल दुकान फोडणाऱ्या दोन अटल गुन्ह्याच्या टोळीचे लागोपाठ गुन्हे करून अज्ञात आरोपींनी एक प्रकारे पोलीस प्रशासनाला आव्हान दिले होते. ह्या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक रायगड श्री सोमनाथ गार्गे, अप्पर पोलीस अधीक्षक रायगड श्री अतुल झेंडे यांनी सदर गुन्ह्याच्या कौशल्यपूर्वक तपास करून गुन्हे उघडीस आणण्याकरिता मार्गदर्शन करून गुन्ह्याच्या तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर श्री विक्रम कदम यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल कुमार राऊत यांनी खोपोली पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री अभिजित वरामळे व पथकाच्या मदतीने सुरू केला. या दोन्ही गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर सर्वप्रथम तांत्रिक तपास करून संशयित आरोपीच्या शारीरिक ठेवणीवरून गोपनीय बातमीदारांना सतर्क केले होते. सदरचा तांत्रिक तपास आणि गोपनीय बातमीदार यांच्याकडून प्राप्त झालेली माहिती याची अतिशय योग्य प्रकारे वापर करून खोपोली पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाकडून संशयित आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी गुन्हे केल्याचे तपासादरम्यान कबूल केले. याबाबतची माहिती खालापूर उपविभागीय अधिकारी विक्रम कदम व वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांना माहिती दिली. सदरील गुन्ह्याबाबत पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरामळे, पोलीस हवालदार PT Kumbhar, PV Patil, VV Jadhav, PL Bhalerao, LG Shedge, RS Masal, AS Rathod, PA Kalamkar, KD Devkate यांनी केली असून ह्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल वरिष्ठांनी या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे विशेष अभिनंदन केलेले असून घडलेल्या चोरीच्या घटनेची सविस्तर माहिती उपविभागीय अधिकारी खालापूर विक्रम कदम यांनी पत्रकारांना दिली.
एकाच मालकाच्या दोन दुकानांमध्ये चोरी झाल्यामुळे हे एक अतिशय वेगळ्या प्रकारचं चॅलेंजिंग टास्क त्या ठिकाणी पोलीस प्रशासनासाठी होतं. परंतु खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत साहेब, डीबी पथकाचे अभिजित वरांबडे यांनी यामध्ये प्रथम तांत्रिक तपास आणि यातील जे संशयित आरोपी आहेत त्यांच्या शारीरिक जी ठेवण आहे याच्यावरून गोपनीय बातमी प्राप्त करून अतिशय चांगल्या प्रकारचं यात देखील डिटेक्शन प्राप्त झालेलं आहे. यातील आरोपी जो आहे तर त्याचं 20 वर्ष वय आहे, राहणार मावळचा आहे सध्या, तो मूळचा रतलाम मध्य प्रदेश या ठिकाणचा आहे. दुसरा आरोपीचं वय 23 वर्ष असून तो देखील मावळ या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये 15 तारखेला ही चोरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 17 तारखेला त्याला आपण अटक केलेली होती. त्याची पोलीस कस्टडी प्राप्त करून त्याच्याकडून जवळपास 86 हजाराचा या चोरीतील ज्या घरफोडी आहे यातील मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे आणि यातील 100% मुद्देमाल रिकव्हर करण्यास आपल्या पथकाला यश आलेलं आहे. ही जी कामगिरी आहे तर ही कामगिरी देखील रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत साहेब, डीबी पथकाचे incharge Abhijit Varambade, head constable Kumbhar, head constable Patil, head constable Jadhav, PN Bhalerao, PN Shedge, police constable Masal, police constable Rathod, police constable Kalamkar, police constable Devkate यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल जो इंटेलिजन्स आहे या अनुषंगाने सदर अतिशय चांगल्या प्रकारचे एक डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे.